वार्ड बयासी के उम्मीदवार जगदीश्वरी अमीन जी हमारे साथ है, जो नौ हज़ार प्लस वोटों से जीत के आए. अ, मैडम, आप बता सकते हो कि आप नौ हज़ार से ज्यादा वोट से जीत के आए हो, तो आगे आप क्या करने वाले हो?
आगे जो भी काम है, जनता की सेवा करने के लिए मुझे चुना गया है, मैं उनके लिए ही काम करूंगी और मेरे पति श्री जगदीश अमीन जी के साथ मिलकर जो काम करना है, उनके साथ मिलकर ही काम करते रहूंगी आगे भी.
धन्यवाद. अ, हमारे साथ में जगदीश अमीन जी है, जो अ, माजी नगरसेवक रह चुके हैं. सर, आपण मागच्या वेळेस दोन हजार सतरा मध्ये निवडून आलेले आहात आणि यावेळेस आपल्या पत्नी आलेल्या आहेत, तर येणाऱ्या काळामध्ये कसे काम होणार आहे?
जे सतराला निवडून आल्यानंतर जे काम केलंय, तुम्ही बघतायत कसं काम केलंय, त्याच्यापेक्षा चांगला काम करू.
धन्यवाद सर. या वार्डाला पहिल्यांदा भाजपचा नगरसेवक मिळाला आहे, त्याबद्दल आपली भूमिका काय?
मी देवेंद्रजींना धन्यवाद देईन की मला इथे पाठवलं, मला तिकीट दिलंय. आमचे मुख्यमंत्री, त्यांची खूप खूप आभारी आहे. तेच बरोबर परागजी आमचे आमदार, त्यांचा पण आभारी आहे की ते लोकांनी माझ्यावरती विश्वास दाखवला आणि माझ्या कॅन्डिडेटला तिकीट दिलं. त्याच्याबद्दल मी दोघांचा आणि आम्ही अ, साटम साहेबांचा पण आभारी आहे.
एक शेवटचा प्रश्न, अ, आता जी जी निवडणूक आहे ते कुठेतरी हिंदी हिंदुत्व असेल किंवा मराठी अस्मिता असेल ह्या अ, विषयावर आलेली होती, त्यावर त्यावर आपले काय मत?
बघा, भारतीय जनता पार्टीची एक आयडिओलॉजी तुम्हाला माहितच आहे, हिंदुत्वाची आहे. ते आम्ही पुढे नेत जाऊ. आता ब- हिंदुत्व, ब- जातीवाद, प्रांतवाद ते आम आमचे इकडचे लोकांनी प- च- चालवलेलं एक क्लिप होता. मी तर क्लिपच म्हणेन. मात्र तेच बरोबर मी आज सांगेन की इथे काय हे ते वगैरे वगैरे काय नाही, चांगला काम, जनतेचं काम कसं करायचं ते काम करणार.
धन्यवाद. मैं आपसे पूछना चाहता हूँ कि इस बार आपको एक महिला नगर सेविका मिली है, तो आप किस तरह से देखते हो?
We are very happy for that. बस आगे मिलके एक साथ काम करेंगे.
ठीक है, धन्यवाद. आपने देखा कि किस प्रकार अ, वार्ड बयासी से नौ हज़ार प्लस में भाजपा के उम्मीदवार जीत के आए. धन्यवाद.
पराग जी का एडवाइस लेके पराग जी जो आदेश देंगे वो हिसाब से काम करेंगे. इतना ही बोलकर मैं मेरा दोस्त समाप्त करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.